बोरीला प्रदक्षिणा घालून पुत्रप्राप्ती. नमस्कार श्रोते हो, कसे आहात आपण? आपण मजेत आहात ना? आपण मजेतच असाल, स्वस्थ असाल व मस्त असाल अशी अपेक्षा करून मीही आपले माझ्या यूट्यूब चॅनेलवर सहर्ष स्वागत करीत आहे. श्रोते हो, मी आपणास एक कथा सांगत आहे. मुंबई शहरामध्ये भाऊराव सरदेसाई म्हणून जी I P रेल्वेमध्ये ते क्लार्क होते. ते मूळचे संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी येथील राहणारे असून तेथील सरदेसाई होते. ते खूप वर्षापासून आपला गाव सोडून मुंबईस नोकरीस राहिले होते. श्री स्वामीसुत म्हणजे हरिभाऊ यांनी मुंबईत श्री स्वामींचा मठ स्थापन केल्यावर त्यात भाऊराव हे भजन पूजन करीत असत. त्यांस एका पुत्रावाचून संतती मुळीच नव्हती. त्यांचे कुटुंब जन्माचे क्षयरोगी होते, केवळ अस्थिचर्म धारण करून होते. श्री स्वामीसुतांचे मुखाने श्री स्वामी महाराजांची कीर्ती ऐकून त्याचबरोबर भाऊराव श्री स्वामी दर्शनास गेले. मुंबईस परत आल्यावर अक्कलकोटास गेले. त्यांचे कुटुंबाचे नाव अन्नपूर्णाबाई होते. आपल्यास संतती होऊन आपल्या जन्माचे सार्थक व्हावे हा मनात हेतू होता. तो हेतू मनात धरून दाम्पत्याने उभयता महाराजांची एकनिष्ठपणे सेवा केली. पुढे एके दिवशी अन्नपूर्णाबाईने महाराजांची सेवेकरीण सुंदराबाई हिला विनंती करून आपणास संतती होईल की नाही याबद्दल महाराजांना प्रश्न विचारण्यास सांगितले. सुंदराबाईंनी महाराजांस विचारले, अन्नपूर्णाबाईंना पुत्र होणार की नाही? अन्नपूर्णाबाई संततीची इच्छा धरून तुमच्याकडे आली आहे. महाराजांनी कृपा करून तिजला पुत्र द्यावा. महाराजांनी उत्तर दिले, बोरीच्या झाडाला तिने प्रदक्षिणा घालाव्यात म्हणजे तिजला अग्निसारखा पुत्र होईल. बाई स्वामीचरणी मस्तक ठेवून मुंबईस परत गेली. आपल्या पतीस तिने महाराजांची आज्ञा कळविली. बोरीचे झाडास कोणी प्रदक्षिणा घालताना कोणी ऐकले नाही व कोणी पाहिले पण नाही. आपण प्रदक्षिणा घातल्यास लोक नावे ठेवतील, कसे करावे म्हणून तिने भाऊरावांचा सल्ला विचारला. भाऊराव म्हणाले, महाराजांचे बोलण्याचा अर्थ सहज कोणाला कळत नाही, त्याकरिता तू पिंपळास प्रदक्षिणा घाल म्हणजे झाले. पुढे बालमुकुंदाचे मठानजीक अश्वत्थ वृक्ष आहे, त्यास एक वर्षभर बाईने प्रदक्षिणा घातल्या, पण पुत्र झाला नाही. बाई पुत्रप्राप्तीबद्दल निराश होऊ लागली.
भाऊरावाने तिची खात्री केली की स्वामींचा आशीर्वाद कालत्रयी असत्य होणार नाही. एके दिवशी श्री स्वामीसुतांच्या मठात भाऊराव दर्शनास गेले असता श्री सच्चिदानंद स्वामी कुमारांजवळ भाऊरावाने महाराजांचे बोरीचे झाडास प्रदक्षिणा घालण्याची गोष्ट सांगितली. ते आणखीन म्हणाले, आपले कुटुंब अश्वत्थास एक वर्ष प्रदक्षिणा घालत आहे, पण फलप्राप्ती नाही. स्वामी कुमारने विचार करून उत्तर दिले, महाराजांच्या आज्ञेचा अर्थ तुम्हाला समजला नाही. श्री स्वामीसुतास महाराज बोरीचे झाड म्हणत असत. श्री स्वामीसुतांच्या मठात येऊन मग बाईने सेवा करण्यास सुरुवात केली. बाईंची इच्छा पूर्ण होईल. पुढे स्त्री पुरुषांनी महारा स्त्री आणि पुरुष दोघा नवरा बायकोने महाराजांच्या मठात येऊन सेवा करण्यास सुरुवात केली. नित्यनेमाने चालू त्यांनी क्रम सुरू केला व काही वर्षांनी भाऊरावांची स्त्री गरोदर राहिली. पण ती फार अशक्त असल्याने भाऊरावांना चिंता पडली होती. परंतु स्वामीचरणी पूर्ण भरोसा ठेवून ते स्वस्थ राहिले. नऊ मास पूर्ण झाल्यावर एके दिवशी रात्री भाऊरावास स्वप्नात येऊन स्वामींनी सांगितले, मी सोनवड्यास स्नानास जातो. अन्नपूर्णाबाई बाळंतपणास सोनवड्यास गेली होती. भाऊरावास थोडी चिंता वाटू लागली. काहीतरी दुष्चिन्ह आहे का? आपणास पुत्रमुख तर नाहीच, पण बायकोही दृष्टीस पडते की नाही कोण जाणे. दुसऱ्या दिवशी अन्नपूर्णाबाई बाळंत होऊन पुत्र झाल्याचे पत्र आले. हा झालेला पुत्र पंधरा सोळा वर्षाचा झाला व इंग्रजी शिकत होता. त्याची कांती व स्वभाव अग्निसारखा होता. पुढे भाऊरावांना मुळीच संतती झाली नाही. श्री स्वामींची दृढ भक्ती केल्यास भक्तजनांचे मनोरथ त्याप्रमाणे पूर्ण होतात असे या कथेत आपल्याला दिसते व समजते. तात्पर्य म्हणून श्रोतेहो, श्री गुरुभक्ती श्रेष्ठ असते. तुम्ही कोणत्याही गुरूंची भक्ती, सत्संग करा, सेवा करा, पण अवश्य कराच. या भौतिक युगामध्ये वेळ काढूनच माणसाला भक्ती करावी लागते. संसारात राहूनच सर्व करावे लागते. स्वामी भक्तीने आपणास कोणत्या ना कोणत्या रूपाने फळ मिळतेच. श्रोते हो, कथेला लाईक व सबस्क्राईब करा ही नम्र विनंती.